नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita पोलिसात एकाच वेळी बत्तीस आरोपींच्या विरोधात फसवणुकीचा मोठा गुन्हा दाखल झालाय. नागेवाडी येथील भारती शुगर्सला तीन कोटी एक्क्याऐंशी लाखांचा गंडा घालणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल झालाय. भारती शुगरचे शेती अधिकारी संजय मोहिते यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. भारती शुगरच्या या कठोर भूमिकेमुळे फसवणूक करणाऱ्या ठेकेदारांचे धाबे अक्षरशः दणाणून गेलेत.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
साखर कारखान्याला ऊस वाहतुकीसाठी वाहने आणि मजूर पुरवतो असे सांगून खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील भारती शुगर्स या कारखान्याची सुमारे तीन कोटी एक्क्याऐंशी लाखांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी भारती शुगर्सचे शेती अधिकारी संजय जगन्नाथ मोहिते यांनी गोरखनाथ गोपणे, सुखदेव करे, रामू अप्पाराय बळूर याच्यासह अन्य अशा सांगली, सोलापूर, पुणे, बीड, धाराशिव या जिल्ह्यातील सुमारे बत्तीस मुकदमांच्या विरोधात vita पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. या सर्व आरोपींनी आम्ही साखर कारखान्यास ऊस वाहतुकीसाठी वाहने व कामगार पुरवतो असे सांगून वेळोवेळी कारखान्याकडून पैसे उचलले होते. मात्र या बत्तीस आरोपींनी कारखान्याला तीन कोटी एक्क्याऐंशी लाखांचा गंडा घालून फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. ऊसतोड मुकदमांकडून राज्यभरात अशा प्रकारच्या फसवणुकीच्या घटना होत असतात. मात्र भारती शुगर्स कारखान्याने या ठेकेदारांना मोठा दणका देत थेट गुन्हे दाखल केल्यामुळे सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. नमस्कार, mahasatta.